आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील खेड, आंबेगाव, जुन्नर तसेच शेजारील संगमनेर, पारनेर, श्रीगोंदा इत्यादी तालुक्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत मध्यवर्ती असे असलेले जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत नारायणगाव उपबाजार आवार शेतमाल विक्रीसाठी आणि व्यापाऱ्यांना खरेदीसाठी सोयीचे आहे. नारायणगाव आणि पुणे नाशिक महामार्गावर मोठ्या महामार्गालगत असलेलं कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार आवार आणि शेतमाल खरेदी विक्री केंद्र आहे. हे अनेक शेतकऱ्यांना आतापर्यंत मागील 15 वर्षांमध्ये माहीत झाल्यामुळे या ठिकाणी शेतकरी रात्री अपरात्री दिवसा केव्हाही आपला माल विक्रीसाठी आणि चांगला मोबदला भेटावा म्हणून घेऊन येत असतात. काही तुरळक जर दिवस सोडले तर या ठिकाणी तरकारी माल असो किंवा टोमॅटो असो किंवा धना मेथीचा व्यापार असो, जोमात सुरू आहे. या ठिकाणी अब्जावधीमध्ये आतापर्यंत वर्षभरामध्ये उलाढाल झालेली आहे आणि होत असते. तसेच अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी टोमॅटो मार्केटला चांगला बाजारभाव मिळाल्यामुळे कोट्यवधींचा नफा सुद्धा झालेला आहे. तेज तुफान न्यूज टीमने या ठिकाणी आज प्रत्यक्ष ज्या ठिकाणी लिलाव होतो त्या ठिकाणी जाऊन भेट दिली असता काही प्रश्न आणि समस्या समोर आले. या ठिकाणी दिवसेंदिवस आडते व्यापाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. त्यांच्याकडे माल विक्रीसाठी येणारे शेतकऱ्यांचा माल हा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे आणि शेती उत्पन्न करणाऱ्या शेतकऱ्यांचा शेतीमाल या ठिकाणी दररोज येत आहे. परंतु या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचा माल लिलावात ठेवण्यासाठी जी जागा पुरेपूर उपलब्ध हवी आहे ती या ठिकाणी दिसून येत नाही असे निदर्शनास आले आहे. काही व्यापाऱ्यांना त्यांच्याकडे आलेला फ्लावर कोबी हा 2 नंबर गेट जवळ असलेल्या टोमॅटो विक्रीच्या गाळ्यामध्ये ठेवावा लागतो असं काही व्यापाऱ्यांनी नाव न टाकण्याच्या अटीवर मुलाखत दिली. तसेच या ठिकाणी शेतकऱ्यांचे विविध प्रकारचे जे वक्कल आहे ते वक्कल सुद्धा मिक्स होत असतात. त्यावरून काही शेतकऱ्यांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये खडाजंगी होत असते. सध्या जागा खरेदी विक्रीवरून गाजत असलेला मुद्दा येणाऱ्या काही दिवसांमध्ये जरी शमणार की नाही, की या शेतकरी समस्या कायम राहणार किंवा समस्या कधी सुटणार, हा प्रश्न शेतकरी, व्यापारी आणि वाहनधारक दबक्या आवाजात चर्चित आहेत. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार नारायणगाव या ठिकाणी आपण आता या तरकारी मार्केटमध्ये आहोत. आपण पाहू शकता याप्रमाणे या व्यापारी लोकांनी असे वक्कल या ठिकाणी शेतकऱ्यांचे आलेले वक्कल आहेत ते असे मांडलेले आहेत. अशा प्रकारचा हा जो माल आहे एकमेकाच्या एकदम जवळ ठेवण्यात आलेला आहे. कधी कधी हा जो माल आहे हा मिक्स होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी अनेक वेळा कधी कधी शेतकऱ्यांचा माल मिक्स झाल्यामुळं खडाजंगी पण होते. या ठिकाणी जागा शॉर्ट पडत आहे. तर आपण काही लोकांशी जाणून घेणार आहोत. इथे या ठिकाणी काही व्यापारी शेतकरी आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं या ठिकाणी समस्या काय आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीकडून काय अपेक्षा आहे.
सांग ना तसं. नाही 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 सांग ना. बोलाय काय दोन शब्द बोलायचं, आपलं सगळं नुकसान झालं आमचं तुमचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.